नमस्कार. मनस्पर्शी साहित्य क्रीडा कला प्रतिष्ठान अंतर्गत नवरात्रीचे नवरंग या उपक्रमात मी सौ विजया भांगे सहभाग होत आहे. नमस्कार मंडळी, नवरात्रीचा आजचा दुसरा दिवस, आजचा रंग लाल. मी मा चामुंडा देवी समर्पित माझी आठोळी सादर करते. द्वितीय रूप ते मा दुर्गेचे, द्वितीय रूप ते मा दुर्गेचे, ब्रह्मचारिणी शक्तिदायिनी. लाल शृंगारे सजली चामुंडा, ऊर्जा उमेदीची वरदायिनी. लाल रंग उत्साह सतर्कतेचा, लाल रंग उत्साह सतर्कतेचा, शुभकार्याला मंगल होई, सौभाग्य संस्कारे शोभून दिसतो, फुले कुंकुम सकारात्मकता देई, फुले कुंकुम सकारात्मकता देई. धन्यवाद. माझी आठोळी नक्की लाईक करा, परिवाराला शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. धन्यवाद मंडळी.